मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी ग्रामपंचायतीच्या सरपंच सीता खडाखडे यांचं सरपंच व सदस्यत्व पद रद्द करण्यात आलं आहे.
मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी ग्रामपंचायतीचे सरपंच सीता खडाखडे यांचं सरपंच व सदस्यपद रद्द करण्यात आलं आहे. या प्रकरणी वांगी ग्रामपंचायतीचे रहिवासी धरेप्पा खडाखडे यांनी ॲडव्होकेट शरद पाटील यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. कागदपत्रांची तपासणी होऊन या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली. यात दोषी आढळल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी सीता खडाखडे यांचं सरपंचपद तसंच सदस्यपद रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान पुणे विभागाच्या अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र समितीनं सीता खडाखडे यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं. त्यामुळे त्यांना वेळेत प्रमाणपत्र सादर करता आलं नाही. दोन्ही पक्षकारांची बाजू ऐकल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सीता खडाखडे यांचं सरपंच व सदस्यपद रद्द केलं आहे. तक्रारदाराकडून ॲडव्होकेट शरद पाटील तसंच ॲडव्होकेट प्रसाद काशीद यांनी काम पाहिलं.